माण तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. पाहूया सविस्तर बातमी. माण तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला असून इथले अधिकारी आणि कर्मचारी कामादिवशी दांड्या मारून सुट्टी दिवशी कार्यालयात कामाच्या बहाण्यानं उपस्थित राहत असल्याची चर्चा तालुक्यातील सर्वसामान्य लोकांमध्ये रंगली आहे. याचाच प्रत्यय शनिवारी 28 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता माण तालुक्यातील डिजिटल मीडियाच्या पत्रकारांना आला. भूमापन करणाऱ्या मशीन कार्यालयात न ठेवता कर्मचारी आपल्या घरी सोयीनुसार ठेवत असल्याची माहिती पत्रकारांना मिळाली होती. त्या अनुषंगाने सुट्टी दिवशी कार्यालयात कामासाठी उपस्थित असणाऱ्या कार्यालयीन उपअधीक्षक धनंजय कदम उपस्थित होते. मशीनबाबत शहानिशा करायला गेलेल्या पत्रकारांशी कदम यांना हे रुचलं नाही. त्यामुळे त्यांनी व्हिडिओ करत असणाऱ्या पत्रकाराशी हुज्जत घातली. शासकीय कर्मचाऱ्यांनी मोजणी झाल्यानंतर मोजणीच्या मशीन कार्यालयात जमा करणं आवश्यक असताना स्वतः राहत असलेल्या खाजगी ठिकाणी ते ठेवत असतात. याबाबत भूमी अभिलेख कार्यालयाचे कार्यालयीन उपअधीक्षक धनंजय कदम यांना याबाबत माहिती विचारली असता ते म्हणाले, सविस्तर चौकशी करून सोमवारी निमतानदार असलेल्या कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस काढू असे सांगितले.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते, बोला.
आणि त्या मोजणीच्या मशीन्स आहेत तुमच्या?
हां, उपाध्यक्ष कार्यालयातल्या मोजणीचे 4 मशीन आहेत तो एकूण.
एकूण चार मशीन आहेत. त्याच ऑफिसला आहेत.
आज रोजी नाहीत ऑफिसमध्ये, त्या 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 सर्वेअरला अलॉट केलेलं आहे.
पण नियमानुसार ऑफिसला मशीन असणं बंधनकारक.
हो, 100%.
पण त्या आता मशीनला म्हणजे मशीन्स आहेत ना, त्या ऑफिसला नाही आहेत.
हां, त्या त्या सर्वेअरच्या ताब्यात आहेत त्या मशीन.
असं ताब्यात ठेवणं बरोबर आहे की?
नाही तर त्यांना ते सोमवारी त्याबाबत शोकॉज देऊन विचारता येईल.
पण चुकीचं आहे की बरोबर?
आता त्यांना का कारणासाठी त्यांच्या ठेवले ते आधी त्यांना विचारायला लागेल. उशीर झाला आहे मोजणीच्या नंतर का काय साठी ते आपण चेक करता येईल, ते काय टायमिंग वगैरे असतात त्याच्यावर शोकॉज देऊन त्यांना विचारता येईल की बाबा.
पण नियमानुसार त्या मशीन्स घरी किंवा रूमला ठेवणं योग्य वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, नियमानुसार तो विषय असा आहे की त्या वेळेची परिस्थिती काय त्याच्यावर आहे. नियमानुसार तर त्या ऑफिसच्याच आहेत मशीन. फक्त जर त्यांना संध्याकाळी उशीर झाला असेल तर कार्यालय उघडं नसेल तर ते त्यांच्या राहू शकतात, त्याला काय अडचण नाही.
आज ते कर्मचारी आपल्याला कार्यालयात पण आलेले समजतात, मग का घेऊन आलेले नसावे?
त्यांचे नाव नाही, त्याबद्दल तर काय मला नाही सांगता येणार. का त्यांनी आज का नाही आणलेलं ते मला नाही सांगता येणार.
तर आपण ते कर्मचारी आपल्या कार्यालयात उपस्थित पण आहेत आज.
त्यांच्या ताब्यात कोणतं जाधव म्हणताय का?
हा, ते आज उपस्थित पण आहेत, मग का आले नसावे त्यांनी?
त्यांना रात्री उशीर झाला.
जर ऐका की मग मी सुट्टी दिवशी जर मी मशीन घेऊन बाहेर दिसलो तुम्हाला, तुम्ही काय म्हणणार मला? मी तुम्हाला सुट्टी दिवशी बाहेर सापडलो मशीन घेऊन, तुम्ही म्हणणार सुट्टी दिवशी मोजणी करताय.
ऑफिसमध्ये
आज ऑफिसमध्ये आहे मी, ऑफिशियल विषय हा म्हणून, काम आहे ऑफिसमध्ये म्हणून. पण बाहेर मी तुम्हाला काय म्हणतोय,
पण मशीन ऑफिशियली नाही का मग?
मशीन पण
मी मशीन घेऊन ऑफिसच्या प्रिमायसेस बाहेर दिसलो तुम्हाला, तर तुम्ही म्हणणार बा सुट्टी दिवशी कसे मशीन घेऊन येताय तुम्ही.
ऐका की, पण मशीन ऑफिसच आहे,
हा पण विषय आहे. त्याच्यामुळे मी ऑफिशियली टायमाला ऑफिसमध्ये आणून ठेवतो मशीन. हा विषय आहे माझा. सुट्टी दिवशी मी घेऊन म्हटलं की तुम्ही म्हणाल मग प्रायव्हेट मोजण्या करताय, हाय होता मी आहे माझ्याकडे, मला अलॉट केलं मशीन, माझ्याकडे मशीन आहे. मी त्या काय काम असेल तर मी कार्यालयात आणून ठेवील.
शासनाच्या कोणत्या नियमाप्रमाणे तुम्ही घरी नेले मशीन?
काल मी रात्री 8 वाजता कार्यालयाच्या इथं आलो मशीन ठेवण्यासाठी, पण कार्यालय बंद असल्यामुळं मी ते घेऊन गेलो परत रूमला.
तुम्ही लोकांचं कारण सांगताय, मग रात्री 8 वाजता लोक तुम्हाला म्हणले नाहीत का काही विषय?
कुठल्या विषय
तुम्ही म्हणताय आज घेऊन मशीन आलो असतो, लोक काय म्हणतात?
तो ह्याचा चालू दिवस होता ना, तो कामाचा दिवस होता तो.
पण टाइम तर नव्हते.
हा, मग तेव्हा मी घेऊन आलो ना. तर तिकडनं यायचं प्रवास करत शेनवडीवरनं, आज 60-70 किलोमीटर शेनवडीवरनं यायचं, उशीर होणारच. 4:30-5 वाजता तिथं कामाचं संपलं, 5-5:30 वाजता. त्यानंतर मी इथं घेऊन यायला मला उशीर होणारच.
मग आज तुम्ही घेऊन आलेला नाही, पण ते योग्य वाटतंय का तुम्हाला?
नाही, असं मला काही कोणाची चूक वाटत नाही. मी सोमवारी आणून ऑफिस टायमाला, कार्यालयाच्या टायमाला मी जमा करेन मशीन.
घडलेली घटना गांभीर्याच्या आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हां, 100% मशीन गेलं त्यांना शोकॉज देतो, कारण विचारतो आणि त्याच्यानुसार त्याच्यावर कारवाई करता येईल.
कारवाई काय होणार? राहिलेल्या 4 मधील 3 मशीनचा काय विषय आहे?
सगळ्याच मशीनची कारवाई करणार काय असेल ते विचारून.
किती मशीन आता आपल्या कार्यालयात आहेत?
4 आहेत, 4
त्यातल्या आता उपलब्ध किती आहेत?
नाही येतात, उपलब्ध नाही आहेत कार्यालयात. त्या त्या सर्वेला अलॉट केलेल्या आहेत त्या मशीन.